श्रीवर्धन येथील पाककला स्पर्धेत स्वरा पुलेकर प्रथम क्रमांकाच्या मानकरी. खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीवर्धन शहर आणि तालुक्यातील महिलांकरता पाककला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. श्रीवर्धन येथील माळी समाज सभागृहात या स्पर्धा संपन्न झाल्या. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे उपस्थित होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहर अध्यक्षा राजसी मुरकर, तालुका अध्यक्षा सबाह फिरफिरे यांच्या नियोजनाखाली या स्पर्धा यशस्वीपणे संपन्न झाल्या. स्पर्धेत एकूण एकशे वीस महिला सहभागी झाल्या होत्या. प्रथम क्रमांक विजेत्या स्वरा पुलेकर यांना रेफ्रिजरेटर देऊन सन्मानित करण्यात आले, तर द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या पल्लवी साठे यांना मायक्रोवेव्ह ओव्हन, तर तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या ऋतुजा पाटील यांना मिक्सर बक्षीस देण्यात आला. यावेळी पक्षाचे तालुका अध्यक्ष दर्शन विचारे, शहर अध्यक्ष जितेंद्र सातनाक, कविता सातनाक आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. आनंद जोशी, sanwadmarathilive, श्रीवर्धन.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.